आता थेट जाणार आहोत आळंदीमध्ये, तिकडे आपले प्रतिनिधी micky ghai आपल्या सोबत आहेत. मिकी, आजचा दिवस खरं तर माऊलींच्या नामघोषामध्ये, नामवर्षावामध्ये चिंब होण्याचा आहे, पण आज वरुण राजाच्या वर्षावानेही उसंत घेतलेली नाहीये. कसं वातावरण आहे तिकडे?
अगदी जर आपण बघितलं तर आळंदीमध्ये आज अक्षरशः warkari म्हणजे सुंदर असं bhaktimaay vaatavaran आपल्याला पाहायला मिळतंय.
हो
आणि आता मी अगदी आळंदीतील जे sant dnyaneshwar महाराजांचं मंदिर आहे त्याच्या अगदी समोर आहे प्रवेशद्वार, जो महाद्वार आहे ते आपण समोर बघतोय. खूप सुंदर अशी फुलांची सजावट आहे आणि आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज संध्याकाळी जवळपास आठ वाजता माऊलींच्या palkhicha prasthaan या मंदिरातून होणार आहे. त्यामुळं आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने संपूर्ण राज्यभरातून warkari या ठिकाणी माऊलींच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण थोडंसं आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. आतमध्ये मी तुम्हाला दृश्य दाखवतो एबीपी माझाच्या प्रेक्षकांना.
हम्म
आतमध्ये खूप सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. आतमधून हे सगळे warkari बाहेर येत आहेत. हे माऊलींचं मंदिर आहे. आपण आत आलोय. आतमध्ये आल्यानंतर जर बघितलं तर हे सुंदर दृश्य जे आपण समोर बघतोय, वरुण वरुण राजाची कृपा होते आणि त्यात आपण हे बघतोय सुंदर असं माऊलींचं हे मंदिर आहे, ज्या ठिकाणी माऊलींची पादुका आहेत, पालखीमध्ये विराजमान आहेत. काही वेळात या ठिकाणी आतमध्ये दिंड्यांना सोडलं जाईल. मात्र आतमध्ये जर इथं आपण बघितलं तर इतर जे सगळे इथले लोक आहेत, कधीपासून सुरुवात होणार आहे, काय व्यवस्था आहे अंदर आतमध्ये? माऊलींचं खूप सुंदर अशी पालखी आतमध्ये, मी कॅमेरामॅनला विनंती करेल, जी पालखी खूप सुंदर पूर्ण सजलेली आहे ते दृश्य, एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण एबीपी माझाच्या प्रेक्षकांना दाखवतोय. जी ज्या पालखीमध्ये, ज्या रथामध्ये, ज्या पालखीत जी संपूर्ण चांदीची पालखी आहे, फुलांनी सजलेली आहे, याच पाल पालखीत माऊलींचे पादुका या ठिकाणी विराजमान होतील आणि इथून बाहेर, या मंदिरातून बाहेर आज या पालखीला, या वारीला सुरुवात होणार आहे. तर आपण बघतोय माऊलींच्या मंदिरामध्ये आळंदीत अलंकापुरी ज्या ठिकाणी म्हणलं जातं, हे आज सगळे लोक इथं warkari बसलेले आहेत आणि हे सुंदर पालखी बघतोय आपण, जी पारंपरिक पालखी आहे, ज्या पालखीमध्ये दरवर्षी या ठिकाणी माऊलींची पादुका या ठिकाणी विराजमान होते. आपण हे सगळे warkari, जय हरी. एक अभंग आपण ABP Majha म्हणजे प्रेक्षक सगळे बघतायत, एक सुंदर अभंग घेऊयात. हे सगळे warkari आपल्यासाठी अभंग सादर करतील. एक सुंदर, हा महाराज सुरू करा, आपण मिळून मिळून कुणी सुरू करा. आपण बघतोय, हो मिळून मिळून सगळेजण आपण मिळून करूयात. आपण सुंदर पालखी बघताय, ही सुंदर जी पालखी आहे आणि समोर हे माऊलींचं मंदिर आहे. आतमध्ये एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी थेट मंदिराच्या गाभाऱ्यातून सगळ्यांनी मिळून हे सगळे warkari आहेत. छान हो, टाळ आणि मृदुंग आहे आणि हो सुरू करा एक छानसं एक सगळेजण मिळून आपण बघतोय हे सगळे warkari या ठिकाणी आहेत. लहान सगळेजण इथं पोहोचलेले आहेत. आपण इथले हे पालखीला असलेले सगळे हो जी छान एक छान छानसं एक अभंग घेऊयात आपण, कीर्तन घेऊयात, छान करा.
आज संसार सुफळ झाला गे माये, आज संसार सुफळ झाला गे माये, आज संसार सुफळ झाला गे माये. देखिले पाय विठोबाचे, देखिले पाय विठोबाचे, तो मजवावा, तो मजवावा, तो मजवावा, तो मजवावा, वेळोवेळा वावा पांडुरंग, वेळोवेळा वावा.
आपण बघतोय हे सगळे warkari या ठिकाणी काही वेळात पुढं म्हणजे पालखी आपण ABP Majhaच्या प्रेक्षकांना खास हे दृश्य दाखवतोय. मंदिराच्या गाभाऱ्यातून आपण समोर आपण गाभाऱ्यात बघू शकतो sant dnyaneshwar महाराजांचे पादुका आतमध्ये आहेत. काही वेळात या सुंदर पालखीमध्ये विराजमान होतील sant dnyaneshwar महाराजांच्या पालखी पाल पादुका आणि त्यानंतर pandharpurच्या दिशेने प्रस्थान ठेवणारे पालखी. मात्र आतमध्ये मी वरच्या बाजूला दाखवतो किती सुंदर अशी सजावट या संपूर्ण मंदिराला करण्यात आलेली आहे फुलांची, त्याचबरोबर दिवे लावण्यात आलेले आहेत, काचेचा झुमर आहे आणि अशा पद्धतीने हे सुंदर पालखी आणि त्याचबरोबर मंदिराचा परिसर अक्षरशः भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय.
हो. हम्म.
सकाळपासून वरुण राजाची कृपा आहे आणि त्याचबरोबर पालखी आता सगळ्यांना उत्सुकता लागली आहे माऊलींची पालखी एकदा कधी बाहेर पडते आणि आज आजोळी खरं तर पालखी मुक्कामी असते. मात्र आपण आता समोरचे दृश्य बघतोय, पाल पालखी पूर्ण तयार आहे. काही वेळात या ठिकाणी भजन कीर्तन होईल. आज नेहमीप्रमाणे नियमाप्रमाणे आज गुरुवारी दर गुरुवारी माऊलींची पालखी जे आहे ते मंदिराला प्रदक्षिणा घालत असते आणि त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी येत असते.
बर.
तसंच आज होणार आहे आणि संध्याकाळी आठच्या सुमारास या ठिकाणी माऊलींच्या मंदिरातून palkhi prasthaan ठेवणार आहे.
खरंय मिकी, इकडे फुलांची आकर्षक सजावट आणि भक्तांचा, वारकऱ्यांचा मळा देखील तिकडे फुललेला आपल्याला बघायला मिळतो आणि एकूणच भक्तिमय वातावरणामध्ये आता ही पालखी प्रस्थान ठेवेल. मिकी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल, संवादाबद्दल. तर ही पालखी काही वेळातच आता तिकडे प्रस्थान ठेवणार आहे आणि त्याकरता आता तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे.